अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी सन 2025-26 वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. विद्यमान सरकारचे हे निवडणुकीच्या पहिलेचे अर्थसंकल्प असल्याने सर्वसामान्य नागरिकांना व मतदारांना निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने आणि जनतेच्या कल्याणासाठी नवीन कामे यांची नोंद या अर्थसंकल्पात दिसेल अशी जनतेची भाबडी अपेक्षा होती. मात्र महायुती सरकारने पहिल्याच अर्थसंकल्पात गरज सरो वैद्य मरो या मानसिकतेचे दर्शन घडविले आहे. महायुती शासनाने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा केल्या, परंतु राज्याच्या अर्थसंकल्पात कर्जमाफीचा उल्लेख केला नाही. महायुती शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, त्यामुळे राज्यातील शेतकरी हिरमोड झाली आहे. महायुती सरकारच्या सर्वाधिक महत्वाकांक्षी मानल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत 1500 रुपयाचा हप्ता वाढवून 2100 रुपये केला जाईल असं आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीत जाहीरनाम्यात दिलं होतं. त्यामुळे महायुती सत्तेत आल्यानंतर पहिल्या अर्थसंकल्पात या आश्वासनाचं प्रतिबिंब दिसेल अशी अपेक्षा लाडक्या बहिणींना होती, पण लाडक्या बहिणींचा अपेक्षा भंग झाला. यवतमाळ जिल्ह्यात कापूस उत्पादन जिल्हा आहे. यामध्ये वणी तालुक्याच्या ठिकाणी कोळसा खाणी, डोलोमाइट, लाईमस्टोन असे खनिज संपत्ती आहे. त्या ठिकाणी या आधारावर नवीन कारखाने, उद्योगधंदे व्हावे गरजेचे आहे. त्यामुळे या रोजगारामुळे हे रोजगाराची संधी या ठिकाणी निर्माण होईल. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये मोटरगाडीतून फिरणाऱ्या लोकांसाठी शासनाने अनेक पूल व टनेलची घोषणा केली, परंतु माझ्या ST बसेसमध्ये रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य गरीब मध्यमवर्गीय प्रवाशाकडे शासनाने दुर्लक्ष केले आहे. अर्थसंकल्पात शिवभोजन थाळी, आनंदाची शिदा या योजनेचा कुठेही उल्लेख नाही. मुद्रांक शुल्क दस्त प्रक्रियेसाठी सध्याच्या 100 रुपया शुल्काऐवजी 1000 रुपये शुल्क करण्यात आले, त्याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसला आहे. त्यासाठी माझी विनंती आहे की या अर्थसंकल्पात याला कुठेतरी फेरबदल केला पाहिजे. आज या ठिकाणी मला आनंद वाटते की या ठिकाणी उपमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी वणी येथे न्याय मंदिराच्या इमारतीला 50 करोड रुपयाची मंजुरी दिली. याबद्दल मी वणीकर जनतेच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो. परंतु त्या जागेवर ही इमारत ज्या जागेवर तयार होत आहे ती जागा शहरापेक्षा दूर असल्यामुळे त्या ठिकाणी ही जागा बदलवून दुसरी जागा देण्याची विनंती या ठिकाणी मी या निवेदनाद्वारे करतो. वणी विधानसभा क्षेत्रात झरी तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून त्या ठिकाणी रोजगार व उद्योगधंद्यांना करिता वाव मिळावा म्हणून त्या ठिकाणी MIDCची निर्मिती व्हावी व या अर्थसंकल्पात मंजुरी मिळावी अशी माझी मी अपेक्षा करतो. वणी येथे 100 खाटाचे उपजिल्हा रुग्णालय 2021 मध्ये <clears throat> मंजूर झाले आहे, परंतु 2021 पासून मंजूर झालेला उपजिल्हा रुग्णालय श्रेणीवर्धित करण्याबाबत ही त्वरित कारवाई करावी ही माझी विनंती आहे. वणी आगारात बाबा आझमच्या जमानाच्या ST buses आहे, ज्या गावात जाते तिथेच बंद पडते. वणी आगारात 25 नवीन बसेसची व्यवस्था करावी, या अर्थसंकल्पात त्याला मंजूर करावी, हे माझी आपल्या आजच्या या अर्थसंकल्पाच्या संदर्भात मला मागणी आहे. आज या ठिकाणी माझ्या मतदारसंघात जलजीवन मिशनचा बट्ट्याबोळ झाला आहे. त्या ठिकाणी पैशाच्या अभावी ही जलजीवन मिशन पूर्णतः स्तब्ध झाली आहे. त्याला कुठंतरी दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्या अर्थव्यवस्था करण्याची गरज आहे. रस्त्याच्या बाबतीत तर स्टेट हायवे हे पांदन रस्त्याचं स्वरूप झालं आहे. 50 करोड रुपयाचा एक रस्ता एका वर्षात पूर्ण पांदन रस्त्याचं स्वरूप आलं, अशा याला कुठंतरी कारवाई व्हायला पाहिजे. यासाठी आज या ठिकाणी आम्ही या अर्थसंकल्पात मी आज या ठिकाणी बोलतो. आज या ठिकाणी अध्यक्ष महोदयांनी जी संधी दिली त्या संधीबद्दल मी अध्यक्षाचं मनापासून आभार मानतो आणि मी माझे शब्द इथंच थांबवतो.
धन्यवाद. सभागृहाची बैठक आता स्थगित होत.